नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar Classesमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग 12वी वाणिज्य विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन यामधील प्रकरण 5 व्यवसायातील उभरत्या पद्धती यामधील ई व्यवसायाचे फायदे या भागाला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ई व्यवसायाचे फायदे अभ्यासत असताना त्याच्यामधला पहिला फायदा आपण अभ्यासणार आहोत की ई व्यवसायामुळं नेमके कोणते व्यवसायाला फायदा आहे या गोष्टीचा विद्यार्थी मित्रांनो आपण सविस्तर या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीच्या काळाचा जर आपण विचार केला तर सुरुवातीच्या काळामध्ये जे ऑफलाईन पद्धतीने व्यवसाय केले जात होते, त्या ऑफलाईन पद्धतीने जे व्यवसाय केले जात होते त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला जे ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय केले जातात, म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून जे व्यवसाय केले जातात याच्यामध्ये कशा पद्धतीने फायदे झाले आहेत या गोष्टीचा विद्यार्थी मित्रांनो आज आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यामधला आपण पहिला फायदा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो की परंपरागत व्यवसायाच्या तुलनेत, आता परंपरागत व्यवसाय म्हणजे का, तर जे परंपरेने चालत आलेले आहेत, सुरुवातीपासून जे व्यवसाय चालत आलेले आहेत, तर त्याच्या तुलनेमध्ये या ई व्यवसाय स्थापन करणे आजच्या घडीला विद्यार्थी मित्रांनो सोपे झालेले आहेत. मग कशा पद्धतीनं सोपं झालेलं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीच्या काळाचा जर आपण विचार केला, सुरुवातीच्या काळाचा विचार केला म्हणजे असा एखादा व्यक्ती आहे आणि या व्यक्तीला जर समजा विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय सुरू करायचा आहे, काय सुरू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, तर सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला परवाना पाहिजे. काय पाहिजे? परवाना. परवान्याची अत्यंत गरज आहे. तर हा परवाना काढण्यासाठी आपल्याला आपल्या गावाच्या दूर म्हणजे ज्या ठिकाणी हा ऑफिस असेल त्या ठिकाणी जावं लागत होतं आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला आपला परवाना काढावा लागत होतं. विद्यार्थी मित्रांनो, हा परवाना काढत असताना आपल्याला अनेक प्रकारचे कागदपत्र या ऑफिसमध्ये नेऊन द्यावे लागत होते आणि ज्यांना ऑफिस जवळ आहे त्यांना तितक्या अडचणी जात नव्हत्या, पण ज्या व्यक्ती ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणपासून जर हा ऑफिस दूर असेल तर अशा व्यक्तींना मोठ्या प्रमाणामध्ये समस्येला तोंड द्यावं लागत होतं. म्हणजे त्यांना वारंवार जा ये करणं, त्या अधिकाऱ्यांच्या मागे लागणं, एखाद्या डॉक्युमेंटमध्ये त्रुटी असेल तर तो कागद जमवणं, तो परत त्या ठिकाणी नेऊन देणं, मग नेऊन दिल्यानंतर ते त्यांची परत केस शोधणं, त्या केसला परत ते डॉक्युमेंट अटॅच करणं, अशा अनेक प्रकारच्या समस्या त्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला होत्या. पण जेव्हापासून या इंटरनेटचा वापर सुरू झाला, इंटरनेटच्या माध्यमातून व्यवसाय सुरू झाले, इंटरनेटचा वापर या व्यवसायामध्ये होऊ लागलेला आहे, तेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जो सुरुवातीच्या काळामध्ये त्रास होत होता, म्हणजे जो सुरुवातीच्या काळामध्ये त्रास होत होता तो त्रास विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला होताना दिसत नाही. मग तो का बरं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला त्रास आपल्याला होताना दिसत नाही? तर म्हणजे जो व्यक्ती सुरुवातीच्या काळामध्ये व्यवसाय करायचा आहे, त्याला व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी या ठिकाणी जाऊन स्वतः कागदपत्र जमा करावे लागत होते. पण विद्यार्थी मित्रांनो, आजची परिस्थिती तशी राहिलेली नाही. हा व्यक्ती याच्या शेजारपाजारी असलेल्या एखाद्या इंटरनेट सुविधा केंद्रामध्ये जाऊन त्यांना ज्या व्यवसायाचं परवाना काढायचा आहे त्या व्यवसायाच्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी मित्रांनो तो व्यक्ती त्याचा फॉर्म ऑनलाईन करत असतो आणि ऑनलाईन केलेला फॉर्म डायरेक्ट डायरेक्ट या डिपार्टमेंटला जमा होत असतो. जमा झालेला फॉर्म या ठिकाणचे अधिकारी, या ठिकाणी जे अधिकारी आहेत हे अधिकारी लोक चेक करतात. चेक केल्यानंतर त्यांना जर काही त्रुटी वाटली तर ईमेलच्या माध्यमातून या व्यक्तीला कळवतात की तुमच्या फॉर्ममध्ये या या प्रकारच्या त्रुट्या आहेत बा, तुम्ही त्या पूर्ण करा. हा व्यक्ती परत या कॅफेमध्ये जातो, ज्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या पूर्ण करतो आणि परत फॉर्म या ऑफिसला सेंड करतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या व्यक्तीची जे जाये करण्याची मेहनत आहे ती जाये करण्याची मेहनत या ठिकाणी वाचलेला आहे, त्याचा त्रास वाचलेला आहे, त्याचे पैसे वाचलेले आहेत. म्हणजे आजच्या काळामध्ये जर त्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर या इंटरनेटमुळं त्याला त्याचा व्यवसाय स्थापन करणे विद्यार्थी मित्रांनो सोपे झालेले आहे. दुसरा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला फायदा झालेला आहे. दुसरा कोणता फायदा झालेला आहे की कमी गुंतवणूक. आता कमी गुंतवणूक म्हणजे का, एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला व्यापार व्यवसाय करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला काय करायचं आहे, व्यापार व्यवसाय करायचा आहे आणि व्यापार व्यवसाय करण्यासाठी समजा त्याच्याकडं जागा नसेल, त्याच्याकडं काय नाही, जागा नाही आहे आणि व्यवसाय तर करायचा आहे, तो सुरुवातीच्या काळामध्ये काय व्हायचं विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तींना असे अनेक प्रकारचे कमरे किराणा घ्यावे लागायचे. कमरे किराणा घेत असताना त्याला पगडी द्यावी लागायची लाख 2 लाख रुपये आणि विद्यार्थी मित्रांनो माल आणावा लागायचा, नोकर कामाला ठेवावे लागायचे आणि जर व्यवसाय चालला नाही तर अशावेळी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला तोटासुद्धा सहन करावा लागत होता. पण विद्यार्थी मित्रांनो जेव्हापासून इंटरनेटचा वापर या व्यवसायामध्ये केला जाऊ लागला तेव्हापासून व्यक्तींना कमी गुंतवणूक लागू लागलेली आहे. मग कशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो कमी गुंतवणूक लागू लागलेली आहे, तर ज्या व्यक्तीला व्यवसाय करायचा आहे असा व्यक्ती एका छोट्याशा रूममध्ये सुद्धा, बघा विद्यार्थी मित्रांनो, एका छोट्याशा रूममध्ये सुद्धा आपला व्यवसाय करू लागलेला आहे आणि करत आहे आणि व्यवसाय करून मोठ्या प्रमाणामध्ये नफासुद्धा कमवत आहे. मग कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा आपल्या छोट्याशा रूममध्ये व्यवसाय करत आहे, तर विद्यार्थी मित्रांनो या छोट्याशा रूममध्ये विद्यार्थी मित्रांनो एक कम्प्युटर, एक लॅपटॉप अशा प्रकारचे साहित्य घेऊन तो विद्यार्थी मित्रांनो एक आपली वेबसाईट बनवतो. काय बनवतो? वेबसाईट बनवतो. आणि या वेबसाईटवर त्याच्याकडे जो जो माल विक्रीसाठी आहे, त्याच्याकडे जो जो माल विक्रीसाठी आहे तो माल या वेबसाईटवर टाकतो आणि ग्राहकांना आता या दुकानामध्ये येण्याची काही गरज राहिलेली नाही, या दुकानामध्ये येण्याची काही गरज राहिलेली नाही. तो व्यक्ती डायरेक्ट डायरेक्ट या वेबसाईटवर जातो आणि वस्तू खरेदी करतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या घडीला याचा रूमचा खर्च वाचलेला आहे, रूमचा खर्च वाचलेला आहे, याचा नोकरांचा खर्च वाचलेला आहे आणि जो भाड्यासाठी पैसे द्यावे लागत होते विद्यार्थी मित्रांनो त्याचासुद्धा खर्च वाचलेला आहे. हे सर्व ई व्यवसायामुळे झालेला एक फायदा आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा आपण या ठिकाणी पाहणार आहोत याचा फायदा आपल्याला कोणता झालेला आहे, तर तिसरा फायदा झालेला आहे की आधुनिक सुविधा. आता आधुनिक सोयीसुविधा म्हणजे का, सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो जो काही व्यवसाय करणारे व्यक्ती आहेत त्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना मोठ्या प्रमाणामध्ये सोयीसुविधा मिळत नव्हत्या. म्हणजे त्याला कोणतंही जर काम करायचं असेल, कोणत्याही जर व्यवसायाबाबतीत समस्या असतील तर त्याला डायरेक्ट डायरेक्ट विद्यार्थी मित्रांनो त्या काय म्हणते बा, ज्या ठिकाणी त्याला कागदपत्र काढायचं आहे त्या ठिकाणी स्वतः जावं लागत होतं किंवा ज्या सुरुवातीच्या काळामध्ये सोयीसुविधा मिळत नव्हत्या त्या न मिळणाऱ्या सोयीसुविधा आजच्या काळामध्ये मिळू लागलेल्या आहेत. मग सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला कोणत्या सोयीसुविधा नव्हत्या मिळत, तर विद्यार्थी मित्रांनो आपण समजा या ठिकाणी राहत असू आणि या ठिकाणी वस्तू विकल्या जात आहेत, ठीक आहे, आणि हे आपलं अंतर जर 30 किलोमीटर आहे, किती किलोमीटर आहे? 30 किलोमीटर. तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जर वस्तू घ्यायची असेल तर या 30 किलोमीटर अंतरापर्यंत विद्यार्थी मित्रांनो जावं लागत होतं. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला जी वस्तू घ्यायची आहे ती वस्तू भेटण्याचं दुकान शोधावं लागत होतं विद्यार्थी मित्रांनो, आणि ती वस्तू घेऊन आपल्याला आपल्या गावाला यावं लागत होतं. पण आजच्या घडीला किंवा आजच्या कंडिशनला तसं राहिलेलं नाही. आजच्या काळामध्ये आपल्याला या वस्तू घेण्याबाबत विद्यार्थी मित्रांनो सोयीसुविधा मिळालेल्या आहेत. कोणत्या सोयीसुविधा मिळालेल्या आहेत? या ठिकाणच्या व्यक्तीला वस्तू घेण्यासाठी आता इथे जाण्याची काहीच गरज राहिलेली नाही. हा व्यक्ती इंटरनेटवर जाईल, वेबसाईटला सर्च मारेल, त्याला जी वस्तू घ्यायची आहे ती वस्तू आणि या ठिकाणाहून वस्तू डायरेक्ट डायरेक्ट या व्यक्तीच्या घरी येईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या इंटरनेटमुळं आपल्याला आधुनिक सुविधासुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. नंतर चौथा आपल्याला विद्यार्थी मित्रांनो फायदा झालेला आहे. चौथा कोणता फायदा झाला आहे विद्यार्थी मित्रांनो? चौथा कोणता फायदा झाला आहे तर कामामध्ये वेग आलेला आहे. कामामध्ये काय आलेला आहे? वेग आलेला आहे. सुरुवातीच्या काळाचा जर आपण विचार केला, सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो जे काम आहेत हे काम संथ गतीने होत होते. आता सुरुवातीच्या काळामध्ये काम संथ गतीने का बरं होत होते, तर समजा हा एखादा ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये काम करणारे जे लोक आहेत हे लोक विद्यार्थी मित्रांनो काही तास काम केल्यानंतर थकून जायचे. काय होत होते? थकून जायचे. म्हणजे समजा एखादा व्यक्ती आहे, या एखाद्या व्यक्तीला लायसन काढायचे आहे, हा या ठिकाणी गेला, ऑफिसमध्ये गेला, कागदपत्र दिले. असे अनेक व्यक्ती या ऑफिसमध्ये जायचे लायसन काढायचे कागद देण्यासाठी. आणि या ठिकाणी जे असणारे व्यक्ती आहेत, या ठिकाणी जे असणारे व्यक्ती आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे कागद जमा करू करू आणि काम करू करू थकून जात होते आणि त्याच्यामुळं कामामध्ये कुठंतरी संथपणा येत होता. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आजच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आजच्या काळामध्ये इंटरनेटचा वापर कामामध्ये होत आहे आणि इंटरनेटचा वापर कामामध्ये होत असल्यामुळे इंटरनेटचा साहाय्याने ज्या संगणकावर किंवा लॅपटॉपवर जे आपण काम केले जातो ना, हा लॅपटॉप किंवा संगणक विद्यार्थी मित्रांनो कधीही थकत नाही. तो 24 तास त्याच गतीने काम करत असतो आणि त्याच्यामुळं जे काम सुरुवातीला हळूहळू व्हायचं ते काम विद्यार्थी मित्रांनो आजच्या घडीला वेगामध्ये होऊ राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन होत आहे, व्यवसायाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदासुद्धा मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ई व्यवसायामुळं आपल्याला जागतिक प्रवेश मिळालेला आहे. आता जागतिक प्रवेश म्हणजे का? समजा विद्यार्थी मित्रांनो, आपण या भारत देशामध्ये राहत आहोत. कुठं राहत आहोत? भारत देशामध्ये राहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी आपण व्यवसाय करायचो तर आपल्याकडं अनेक प्रकारच्या समस्या असायच्या. भांडवलाची समस्या असायची, कामगाराची समस्या असायची, जागेची समस्या असायची. त्यामुळं आपण जर पैसे असले तरी या फक्त देशातल्या देशामध्येच व्यापार करू शकत होतो. देशाच्या बाहेर जाऊन विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय करण्याची आपली क्षमता होत नव्हती. बरं, का बरं होत नव्हती? कारण या विदेशातल्या लोकांना कोणत्या वस्तू आवडतात, कोणत्या नाही आवडतात याची माहिती आपल्याला माहिती होत नव्हती. पण जेव्हापासून या इंटरनेटचा वापर सुरू झाला, इंटरनेटच्या वापरामुळं या विदेशातल्या लोकांना कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात याची माहिती विद्यार्थी मित्रांनो आपल्या देशातल्या व्यावसायिकांना, आपल्या देशातल्या लोकांना माहीत झालेली आहे. आणि यामुळं आपण आजच्या काळामध्ये आपल्या देशामधल्या वस्तू या इंटरनेटच्या वापरामुळं विदेशामध्ये सुद्धा जाऊन विकू लागलेलो आहोत. म्हणजे जागतिक बाजारपेठेमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण प्रवेश घेऊ लागलेलो आहोत आणि या जागतिक बाजारपेठेमध्ये प्रवेश घेतल्यामुळं आपल्या देशाला, आपल्या देशातल्या व्यावसायिकाला मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्रांनो फायदा झालेला आहे आणि हे आपल्यासाठी अत्यंत गर्वाची सुद्धा बाब आहे. नंतरचा फायदा विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे कोणता? तर कागदविरहित व्यवसाय. आता कागदविरहित व्यवसाय म्हणजे का, कशाला म्हणायचं कागदविरहित व्यवसाय? विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण जे जे व्यवसाय करायचो, आता व्यवसाय जर म्हणला तर प्रत्येकच व्यवहार हा नगदीने होईल अशी काही शक्यता नसते. अनेक प्रकारचे जे उद्योग व्यवसाय करत असताना आपल्याला उधारीवर सुद्धा व्यवसाय करावे लागत होते. मग उधारीवर व्यवसाय करत असताना विद्यार्थी मित्रांनो, समजा एक व्यक्ती आहे, या व्यक्तीने या ठिकाणी एक व्यवसाय सुरू केला. याच्या दुकानामध्ये अनेक प्रकारचे ग्राहक यायचे आणि ग्राहक आल्यानंतर काही व्यक्ती रोखीने माल घ्यायचे, काही व्यक्ती उधारीने माल घ्यायचे. जे व्यक्ती उधारीनं माल घ्यायचे अशा व्यक्तींची उधारी आपल्याला एका बुकावर मेंटेन करावी लागत होती, एका बुकावर मेंटेन करावी लागत होती. आणि असे अनेक बुक विद्यार्थी मित्रांनो भरले जायचे, कागदांचा नाश व्हायचा, त्या ठिकाणी लिहिण्यासाठी एक व्यक्तीला ठेवावं लागत होतं, अनेक प्रकारचे झाडं काटून आपल्याला कागद तयार करावे लागत होते. पण जेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो इंटरनेटचा वापर सुरू झाला, जेव्हापासून इंटरनेटचा वापर सुरू झाला तेव्हापासून आपल्याला अशा पद्धतीचे बुकं वापरण्याची आता गरज राहिलेली नाही. डायरेक्ट डायरेक्ट आपण एखाद्या कम्प्युटरवर, एखाद्या विद्यार्थी मित्रांनो कम्प्युटरवर एक व्यक्ती बसवतो, एक व्यक्ती बसवतो आणि त्याच्या माध्यमातून या कम्प्युटरवर विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट डायरेक्ट आपण हिशोब लिहित असतो. म्हणजे हे जे व्यर्थ जाणारे जे कागद आहेत विद्यार्थी मित्रांनो आजच्या घडीला वाचलेले आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पाहत आहोत नंतरचा फायदा की सरकारचा पाठिंबा. कोणाचा पाठिंबा? सरकारचा पाठिंबा. विद्यार्थी मित्रांनो या ई व्यवसायाला आजच्या काळामध्ये सरकारचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळालेला आहे. सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये या ई व्यवसायाला साथ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग व्यवसायाला नफासुद्धा आपल्याला होताना दिसत आहे. म्हणजे आपण जो काही उद्योग स्थापन करतो आहोत, जो काही उद्योग स्थापन करतो आहोत, या उद्योगाची महती, या उद्योगाची माहिती विद्यार्थी मित्रांनो सरकारपर्यंत जाऊन राहिलेली आहे. कुठपर्यंत जाऊन राहिलेली आहे? सरकारपर्यंत जाऊन राहिलेली आहे. सरकारला माहीत होत आहेत की या या पद्धतीचे उद्योग चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू लागलेले आहेत, अनेक लोकांना रोजगार देऊ लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं सरकारने अशा प्रकारच्या उद्योगांना विद्यार्थी मित्रांनो फंडिंगसुद्धा दिलेलं आहे. नंतरचा विद्यार्थी मित्रांनो आपण फायदा पाहणार आहोत की सोप्या पद्धतीने पैशाची देवघेव. आधी सोप्या पद्धतीने पैशाची देवघेव म्हणजे का? समजा एखादी राम नावाचा व्यक्ती आहे आणि एखादा श्याम नावाचा व्यक्ती आहे, एखादा राम नावाचा व्यक्ती आणि एखादा श्याम नावाचा व्यक्ती आहे. रामला जर पैशाची गरज पडली तर सुरुवातीच्या काळामध्ये रामला या श्यामकडं पैसे आणण्यासाठी जावं लागत होतं. रामला श्यामकडं पैसे आणण्यासाठी जावं लागत होतं. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जाण्या येण्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये वेळ लागत होता. पण आजच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिले असाल, इंटरनेटचा वापर सुरू झाला, इंटरनेटच्या माध्यमातून अनेक ॲप्स तयार झालेलं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो या ॲप्सच्या माध्यमातून आपण कमी वेळामध्ये इन्स्टंटली म्हणजे प्रत्यक्षात लवकर लवकर त्या व्यक्तींना विद्यार्थी मित्रांनो आपण पैसे पाठवू शकतो. नंतर या इंटरनेटच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो जे काही व्यवसाय म्हणजे व्यवहार होत असतात, ते व्यवसाय, सॉरी, त्या व्यवहाराची हिस्ट्री, त्या व्यवहाराची माहिती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मिळत आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जे ऑफलाईन पद्धतीने व्यवहार व्हायचे, एखाद्या व्यक्तीला पैसे जर आपण दिले, एखाद्या व्यक्तीला आपण जर पैसे दिले तर त्याची आपल्याला कुठल्याच प्रकारे म्हणजे प्रूफ म्हणून आपण दाखवू शकत नव्हतो. पण आजच्या घडीला विद्यार्थी मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीला जर पैसे दिले असेल, एखाद्या व्यक्तीला म्हणजे समजा एक्स नावाच्या व्यक्तीनं वाय नावाच्या व्यक्तीला जर पैसे दिले, ऑनलाईन पद्धतीने दिले, तर ह्या ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो तो रेकॉर्डसाठी सुद्धा आपण ठेवू शकतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ई व्यवसायामुळं पैशाची देवघेवसुद्धा सोपी झालेली आहे आणि असे अनेक प्रकारचे फायदे या ई व्यवसायामुळे म्हणजे इंटरनेट व्यवसायामुळे किंवा इलेक्ट्रॉनिक व्यवसायामुळं आपल्याला पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ई व्यवसाय आला तेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो अनेक ठिकाणी अनेक सोयीसुविधा तयार झालेल्या आहेत आणि या व्यवसाय करण्यामध्ये अत्यंत सोपेपणासुद्धा आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.